ही म्हातारी कुबडी म्हातारी एवढ्या लोकांमधून मधात आलेली आहे, तिचं फार प्रेम आपल्यावरती आहे असं वाटतंय. विचारलं, आई तुमच्या हातामध्ये काय आहे? कृष्णाने विचारलं, ते सांगितलं, अरे कान्हा, हे तर त्या ठिकाणी कंस महाराजांचा अंगराग आहे, मी त्याची दासी आहे, रोज त्याच्या असणाऱ्या शरीराला हे लावण्याकरता तयार करून घेऊन जात असते. तुला करता येतंय तयार हे? हो, मला फार सुंदर करता येतं, मी माझ्या हाताने बनवत असते सगळं, चंदन आदी आदी त्याच्यामध्ये सगळं, त्याच्यामध्ये सुंदर सुंदर अशा प्रकारचे सुगंधी द्रव्य टाकत असते, है का नाही? एवढंच नाही तर म्हणतात गुलाब जला सहित अति सुंदर त्या ठिकाणी हे तयार करून महाराजांना नेऊन देते. मग मला असं वाटतंय, भगवान कृष्ण म्हणतात आम्हाला देणं कसं असतंय ते. तिने सांगितलं काय हरकत नाही, तुम्ही लावून घ्या, मी पुन्हा तयार करून आणते कंसासाठी, पण तुमच्यासाठी निश्चित त्या ठिकाणी भगवंताला दिलं महाराज. भगवंताच्या अंगाला ते उठण लागलं, अंग राग लागला. भगवान परमात्मा तर पहिले सुंदरच आहे, अंग राग लागल्यावर प्रश्नच नाही. तिच्या हृदयातला भाव जाणला भगवंतानं की ती निस्सीम प्रेम करणारी गोपिका आहे, अर्थात ही त्या ठिकाणी कोण आहे म्हणतात कुब्जा आहे. आणि भगवंतानं तिला पाहिलं, आता तुझं वाकडं पण सरळ करणं आवश्यक आहे, कारण तू वाकडी नाहीच आहे, शरीर तुझं वाकडं आहे. लोक शरीरानं सरळ आहेत पण मनात फार वाकडे असतात, कंसासारखे. आपल्याकडे नाही, फक्त एवढी गोष्ट बरी आहे, परंतु कंस मात्र शरीरानं सरळ होता पण मनानं फार वाकडा होता म्हणतात. भगवंतानं तिला सांगितलं, एक सूचना बी द्यायची होती कंसाला की सरळ करणारा त्या ठिकाणी तांबटकर आहे का नाही, कोणता बी कुंभकार गावात आलेला आहे, तुला सरळ व्हायचं असेल तर होऊन घे अगोदरच, नाही तर तो सरळ करत तेव्हा मात्र मग सांगता येईल त्याचं सरळ करणं अवघड. सूचना द्यायची होती, तिला सांगितलं, आई थोड्या समोर या, तुम्ही फारच वाकलेले आहेत. काय करू बाबा, माझ्या जीवनामध्येच असं जन्मतःच आहे. ठीक आहे म्हणे, काय हरकत नाही. समोर आल्या मावशी, भगवंतानं त्या ठिकाणी हात धरले, दोन हात खाली पायावर पाय दिले आणि दचकन दचका दिला महाराज. आई सरळच झाली एका फटक्यात. नुसती सरळ न झाली तर फार देखणी सुद्धा झाली. एवढं सुंदर रूप झालं तिचं की जणू पर देवांगना आलेली आहे, कोणी परी आलेली आहे, एवढं सौंदर्य तिचं वाढलं. भगवंताचा स्पर्श झाला तिच्या शरीराला. पुन्हा पळत गेली महाराज घरी, सुंदर अशा प्रकारचा अंगराग केला. आता घेऊन आली, आता कुबडी म्हणून नाही, सरळ होऊन आली. जो तो पाहत होता परंतु ओळखू शकत नव्हता. कंसाला सुद्धा ओळखू आली नाही. कंसाला विचारलं, कोण आहेस तू? अहो तुम्हाला माहित नाही महाराज, मीच त्या ठिकाणी कुब्जा आहे ना, आणि तुमचा राग अंगराग रोज तयार करते, तोच तयार करून आणला. खूप.